सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाड विधान सभेतील जनतेला केले आवाहन. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार किसन शंकर कथोरे यांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन अनुसूचित जाती मुरबाड तालुका अध्यक्ष अण्णा साळवे यांनी केले. aajcha maharashtra न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.
कथोरे साहेब हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर तुमची भूमिका काय आहे, काय सांगू शकाल?
कथोरे साहेब हे शंभर टक्के विजयी होणार आहेत. त्याचं कारण असं आहे की मुरबाडमध्ये जो त्यांनी विकास केला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर ते मत मागत आहेत आणि मला खात्री आणि विश्वास आहे की शंभर टक्के मुरबाडचा मतदार सुज्ञ आहे आणि त्यांच्याच पारड्यात मतदान करून त्यांना विजय करतील अशी मला अपेक्षा आहे. मी अनुसूचित जाती मोर्चाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना मुरबाड तालुक्यातील बौद्ध वस्त्यांच्या विकासासाठी त्यांनी आठ कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. तसेच सोनिवली या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं भव्य असं त्या ठिकाणी स्मारक उभं केलेलं आहे. आणि मी प्रामुख्याने मुरबाड तालुक्यातील सर्व बौद्ध समाजाला विनंती करेन की साहेबांची जी भूमिका आहे ती निरपेक्ष भूमिका आहे. कधीही साहेबांनी जातीपातीचं राजकारण केलं नाही आणि म्हणून मुरबाड तालुक्यातील बौद्ध समाजाच्या मतदारांना देखील मी विनंती करतो की आपण कथोरे साहेबांना मतदान करून येत्या वीस तारखेला मतदान आहे आणि त्या दिवशी पहिल्याच क्रमांकाचं बटन दाबून कमल या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करावं अशी मी सर्व मतदारांना आणि मुरबाड विधान सभेतील सर्वच मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.